नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रत्येक पक्षाने आपापली ताकद दाखवायला सुरू केलेली आहे. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना उमेदवारी देऊ, कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळेल असे आश्वासन देखील प्रत्येक पक्षाच्या वरिष्ठांनी दिलेले आहे. त्याच्यात आपण पाहिलं गेलं तर भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल व बी एस पी असेल, सर्वच पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या जोमाने प्रभागामध्ये तयार लागले. अशातच आपल्याकडे प्रभाग क्रमांक वीसमधून मंदाकनीताई गायकवाड आहेत, ज्या की उमेदवारीसाठी तयारी करत आहात आणि प्रभागामध्ये त्यांनी प्रचार देखील और मोर्चे बांधणी मोठ्या प्रमाणात केलेली. तर काय सांगाल, प्रभाग क्रमांकमधून तुम्ही उमेदवारीला सामोरं जाता, तुम्हाला काय वाटतं की आपण प्रभाग क्रमांकमधून निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे?
प्रथमतः मी नमस्कार करेल सर्वांना. प्रभाग क्रमांक वीसमध्ये दोन हजार अठराचं जे इलेक्शन झालं सर, त्या इलेक्शनमध्ये आम्ही जे उमेदवार होती त्या उमेदवारांना आम्ही पाहता त्यांना आम्ही निवडून दिलेलं होतं, बहुमताने ते विजयी झाले होते. आणि त्यावेळेस जी दिलेली आश्वासनं होती ती एकही आत्तापर्यंत तागायत एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. झालाय तो फक्त आमच्यावर अन्याय, बाकी याच्या पलीकडे काहीच झालं नाही. जेव्हा चार नगरसेवक आमच्याकडे येतात, आम्ही चारही नगरसेवकांना जेव्हा आम्ही मतदान करतो तेव्हा फक्त एकाच नगरसेवकाकडे आम्हाला पाठवलं जातं आहे. आमची एस आर ए झाला, एस आर एचा इतका मुद्दा आमच्याकडे ग गंभीर होता की तो एस आर ए आम्ही जवळजवळ अडीच वर्ष आम्ही त्या एस आर एला आम्ही अडवत जात होतो. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही तिथं मोर्चा काढला, आम्ही ते आंदोलनं केली, लोकांना आम्ही त्या मोर्चापासून याच्या एस आर एपासून लांब लांब राहण्यासाठी, आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही लोकांना आवाहन केलं. ग्राउंड लेवलला आम्ही जाऊन काम केलं, तरीही कोणत्या नगरसेवकाने आमची कोणतीही दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळे मला आत्ता ह्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये मला असं छातीठोक लोकांच्या समाजकार्यासाठी, लोकांच्या मदतीसाठी, होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मला उतरावं असं वाटतं.
काय प्रभागामध्ये प्रामुख्यानं आता गंभीर समस्या कोणत्या आहेत?
आता सध्या जर पाहिलं गेलं तर एस आर एच्या मुद्द्यावर ज्या झोपड्या आमच्या हटवलेल्या आहेत महात्मा फुले नगरमधून, त्या राहायला एच ए ग्राउंडच्या नेहरू नगर कॉर्नरला पत्राशेडमध्ये राहत आहेत. तर त्या पत्राशेडमध्ये राहत असताना तिथं तिथं होणारी जी दुर्व्यवस्था आहे लोकांची, अक्षरशः तिथं बाथरूमचं व्यवस्था नाही आहे, लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे, चोऱ्या माऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. तर याच्याकडे वेळोवेळी आम्ही तिथे तक्रार करूनही जर का हे सॉल्व्ह होत नसेल तर आम्हाला तिथं उतरावं लागणार आहे.
तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहात, निवडणुकीमध्ये तुम्ही रिंगणात आहात. उद्या जर तुम्ही त्या ठिकाणून विजयी झालात, नगरसेवक झालात, तर त्या ठिकाणच्या आरोग्य सुविधा असेल, पाणी सुविधा असेल, ड्रेनेज असेल, रस्ते असतील, ते सुधारण्यासाठी काय उपाययोजना असतील आपल्या?
आम्ही जर निवडून आलो तर आम्ही आश्वासन देणार नाही, आम्ही सत्यात उतरून आम्ही काम करणार आहोत. पहिलं तर आमचं असणार आहे की लोकां लोकांना आरोग्य मिळालं पाहिजे. आरोग्य ते जर म्हटलं तर एकतर टॉयलेट आहे, ते सर सरकारी टॉयलेट इतकं गलिच्छ असतं, ते पहिलं लोकांना दिलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे लाईटीचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे. पाणीसुद्धा त्यांना वेळेत आणि येणारं पाणी स्वच्छ नसल्यामुळे आम्ही ती भूमिका पहिली मांडणार आहोत. आणि जे महिलांवर होणारे जे अत्याचार आहेत, जे अन्याय आहे, त्याला कुठेही वाचा फोडली जात नाही.
तिकडे आम्ही महिला सक्षमीकरणासाठी एक महिला म्हणून मी तिथे उभी असणार आहे.
तर तुम्ही महिला म्हणून निवडणुकीला सामोरं जात आहात, तर महिला म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला पसंती किती असेल, महिला तुमच्या बाजूने किती असतील? कारण की तुम्ही जे पूर्वीचे चार नगरसेवक होते त्यांना पूर्वीच्या नगरसेवकांना विरोध करून तुम्ही त्या ठिकाणी नवीन नेतृत्व तयार होतात, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणचे रहिवासी स्वीकारतील का?
नक्कीच, का नाही. दोन हजार बाराचं इलेक्शन माझ्या मिस्टरांनी लढलेलं आहे, तेव्हा आम्ही अपक्ष म्हणून लढलो होतो, पण आता आम्ही पक्ष वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या चिन्हावर आम्ही लढत आहोत. आणि महिलांचं जर झालं तर महिलांचं सांगायचं म्हणजे की मी आत्ताच नाही आहे किंवा आत्ता नाही का म्हणजे एक इलेक्शनचं वारं आहे आणि एक उमेदवारी पाहिजे ह्या हेतूने मी काम नाही करत आहे. ही जी माझी सामाजिक जी चळवळ आहे ही पहिल्यापासून आहे, ती मला कधीही आडवं येत नाही, मी कोणाच्या आडवं जात नाही. तर माझा जो पहिला मुद्दा असणार आहे तो लोकांच्या सेवेसाठी आहे, तर तो मी करणार.
एकीकडे बघत असणार सध्या बाळासाहेब आंबेडकर संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहात, अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी जसे बाळासाहेब असतात तसे तुम्ही बाळासाहेबांचे सैनिक देखील अन्यायग्रस्ताच्या पाठीमागे ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यासाठी रस्त्यावर ठामपणे उभं राहतात. प्रभागातील समस्या असो किंवा राज्याचा विषय असो, तुम्ही नेहमीच रस्त्यावर असता. आणि आता जो प्रभागाचा विषय नगरसेवक म्हणून तुम्ही निवडून येणार आहात, तर नागरिकांसाठी काय आव्हान असेल की नागरिकांनी तुम्हालाच का पसंती दिली पाहिजे?
वंचित बहुजन आघाडी आत्तापर्यंत कोणताही पक्ष आपल्यासाठी रस्त्यावर उतरलेला नाही आहे. आत्तापर्यंत आपल्याला कोणत्याही पक्षाच्या उमेदवारांनी ॲज अ नगरसेवक झालेले जे उमेदवार आहेत निवडून दिलेले, त्यांनीही आमच्याकडे कधी आत्तापर्यंत लक्ष दिलेलं नाही. तर आता त्याच्यासाठी जिथे अन्याय झाला तिथे वंचित बहुजन आघाडी पोचतीये, वंचित बहुजन आघाडीच त्यांना सपोर्ट करते. आणि आत्ताचं जर पाहायचं झालं तर अन्यायाला वाचा फोडणारी फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आहे.
बघितलं असेल पिंपरी चिंचवड शहराला नवनियुक्त शहराध्यक्ष नितीन गवळी नितीन गवळी शहराध्यक्ष झालेले, तर तुम्हाला उमेदवारीसाठी काही शहराध्यक्षाची चर्चा झाली आहे का? उमेदवारी तुम्हाला नक्कीच मिळणार आहे का? का नितीन गवळी यांच्यापेक्षा जे वरिष्ठ आहेत त्यांच्याशी तुमची चर्चा चालू आहे का? शहर पातळीवर शहराध्यक्षांच्या माध्यमातून तुम्ही उमेदवारी मिळवणार आहात?
नितीन गवळी शहर अध्यक्ष आहेत, तशाच आमच्याकडे महिला अध्यक्षा शारदाताई बनसोडे आहेत. यांच्या माध्यमातून हे फॉर्म जे आमच्या जाणारे अर्ज आहेत हे वरिष्ठांपर्यंत पोहोचले जातील आणि वरिष्ठांकडून आम्हाला येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये आम्हाला माहिती मिळेल.
त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचं पूर्ण पॅनल तयार आहे का? अजून पॅनल तयार करण्यासाठी तुम्हाला अजून वेळ जाणार आहे? कारण की बघितलं असेल आचारसंहिता लागलेल्या आहेत, वेळ अगदीच कमी आहे. का सत्तावीस डिसेंबरला फॉर्म भरणं चालू होणार आहे, तर सत्तावीस डिसेंबरला माघार घेणार आहे, त्याच्यानंतर केवळ तेरा ते चौदा दिवसाचा वेळ तुमच्याकडे प्रचारासाठी मिळतोय, तर मग पूर्ण पॅनलची तयारी कशी असणार आहे?
आमच्याकडे ऑलरेडी पॅनल तयार आहेत आणि जिथे कमी तिथे आम्ही ह्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. आणि सध्या जे आमचं काम चालू आहे ते चारही पॅनल, चारही उमेदवार घेऊन आम्ही काम करत आहोत.
आपण बघितलं असेल मंदानी मंदाकिनी गायकवाड यांनी आपल्याला सांगितले की वंचित बहुजन आघाडी नेहमीच रस्त्यावर उतरून गोरगरिबांना अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करत असते. जसे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर रस्त्यावर उतरतायत, तसेच हे कार्यकर्ते देखील रस्त्यावर उतरून अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी असतात आणि पूर्ण पॅनल पूर्ण ताकदीने निवडून आणू अशी देखील त्यांनी स्वाती दिली. न नितीन गवळी शहराध्यक्ष यांच्या माध्यमातून वरिष्ठांकडे तिकीट मिळवण्यासाठी ते प्रयत्न करणार आहात आणि तिकीट त्यांना नक्कीच मिळेल असे खाते देखील त्यांनी दाखवले. Amol Dambale, R A news, Pune, Pimpri Chinchwad.